जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये खूप विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे आणि तो प्रश्न खूप विद्यार्थ्यांना पडलासुद्धा आहे की नेमकं ग्राउंड केव्हा सुरू होणार. कारण की विद्यार्थ्यांना माहिती आहे की सध्या जेमतेम जाहिरात सुटलेली आहे आणि शेवटची तारीख आहे ती आहे तीस नोव्हेंबर फॉर्म भरण्याची. ठीक आहे, तर आपण सर्व काही माहिती ही प्रूफसहित घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, आणि यावरून तुम्हाला एक तारीखसुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. बघा, इथे याचा आपण संदर्भ घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो की नेमके आपल्याला ग्राउंड केव्हा सुरू होऊ शकते, मुंबईचे ग्राउंड केव्हा सुरू होऊ शकते आणि जे बाकीचे जिल्हे आहे जसं पुणे झालं, नागपूर झालं किंवा छोटे छोटे जिथे शंभरच्या आसपास जागा आहेत त्यातले केव्हा ग्राउंड सुरू होऊ शकतात. तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक घोषणा पुढील आठवड्यात, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान, अकरा डिसेंबर दरम्यान मतमोजणी. आता बघा, हे जे काही आर्टिकल आहे हे तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनल टाकून देणार आहे. तुम्हाला मी डायरेक्ट सांगतो की आपलं नेमकं ग्राउंड केव्हा सुरू होणार आहे, कारण की तुमचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, इथे काय म्हटलेलं आहे, इथे बघा, पहिला टप्पा संभाव्य सहा नोव्हेंबरला निवडणुकीची घोषणा होईल आणि हे सगळं संभाव्य आहे. ठीक आहे, संभाव्य सहा नोव्हेंबरला निवडणुकीची घोषणा होईल. तीन डिसेंबरला नगर परिषद नगरपंचायत मतदान होईल, म्हणजे तीन डिसेंबरला निवडणूक होईल. ठीक आहे, त्यानंतर बघा नऊ डिसेंबरला जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान होईल, म्हणजे नऊ डिसेंबर एक तारीख आहे, एक तारीख तीन डिसेंबर आहे आणि अकरा डिसेंबरला लगेचच त्याची निवडणूक मतमोजणी होईल. ठीक आहे, म्हणजे रिझल्ट लागेल. हा झाला पहिला टप्पा. ठीक आहे, दुसरा टप्पा जो आहे तो आहे दहा डिसेंबर दरम्यान महापालिका निवडणुकाची घोषणा, म्हणजे इथे आलं आपलं बृहन्मुंबई, म्हणजे जिथे सर्वात जास्त विद्यार्थ्यांची आवड असलेला घटक आणि यावर्षी असलेल्या सर्वात जास्त जागा. त्यानंतर पुणेलासुद्धा चांगल्या प्रकारे जागा आहे, नागपूरलासुद्धा चांगल्या प्रकारे जागा आहे. जिथे जिथे महानगरपालिका आहे तिथे तिथे चांगल्या जागा इथे पडलेल्या आहे यावर्षी. ठीक आहे, त्यानंतर ठाणेलासुद्धा चांगल्या प्रकारे जागा आहे, मीरा भाईंदरलासुद्धा चांगल्या जागा आहे, म्हणजे दुसरा टप्पा. त्यानंतर सात जानेवारीला सर्व एकोणतीस महापालिकेचे मतदान होईल, म्हणजे दहा डिसेंबरला घोषणा होईल आणि सात जानेवारी, बघा आपण आलो दोन हजार सव्वीसला, सात जानेवारी दोन हजार सव्वीसला त्यानंतर नऊ जानेवारीला मतमोजणी होईल म्हणजे रिझल्ट लागेल आणि अकरा जानेवारीला निवडणूक कार्यक्रम संपेल म्हणजे आचारसंहिता संपेल. आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे या प्रोग्रामकडे लक्ष द्यायचं आहे, ठीक आहे, नेमकं. आणि हे सगळ्या संभाव्य तारीख आहे, ठीक आहे, हे मी तुम्हाला एक्सपेक्टेड सांगणार आहोत, ठीक आहे. असं होईलच याची काहीच आपण म्हणजे शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही, कारण की याच्या आधीसुद्धा तुमचं ग्राउंड होऊ शकते, म्हणून ग्राउंड तुम्ही रेडी राहायचं आहे, ठीक आहे. आता बघा, जर या कार्यक्रमानुसार जर तुमचं ग्राउंड शेड्यूल त्यांनी केलं तर तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे की ग्राउंड यानुसार होऊ शकते. आता बघा, कोणत्या कोणत्या ग्राउंड हे याच्या आधी होऊ शकते, तर पहा, त्यांनी जे मतदान या अंदाजाने ठेवलेलं आहे बघा तीन डिसेंबरला. आता बघा, आपले तीस तारखेपर्यंत फॉर्म भरणे सुरू आहे, ठीक आहे, तीस नोव्हेंबर. जर काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर ते दहा बारा दिवस वाढवून देतील. म्हणजे बघा, मी तुम्हाला तारीख वाईज सांगतो, जवळपास आपण डिसेंबरच्या दहा तारखेपर्यंत येणार फॉर्म भरायलाच, ठीक आहे. त्यानंतर बघा, मागच्या वर्षीच्या शेड्यूलनुसार मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर बघा, दहा डिसेंबरपर्यंत तुमचा फॉर्म भरायला त्यांनी जर डेट वाढवून दिली तर ठीक आहे, हे सगळं जर तरची गोष्ट आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला आणखी काय होईल तर तर आपण कुठे होतो, दहा डिसेंबरपर्यंत आपण आलेलो आहे, ठीक आहे, दहा डिसेंबरपर्यंत दोन हजार पंचवीस, ठीक आहे. तुम्हाला माझ्या मते किंवा माझ्या अंदाजामुळे नुसार तुम्हाला दहा डिसेंबरपर्यंत फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मुभा मिळेल. जर मागच्या वर्षीसारखं त्यांनी जर नियम ठेवले तर बघा, आणखी दहा दिवसानंतर ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे दहा दिवसानंतर म्हणजे वीस तारखेपर्यंत तुमची एक लिस्ट येईल. कोणती येईल की ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला आहे त्यांना हमीपत्र लिहून द्यावं लागेल की आम्ही हे हे फॉर्म ठेवणार आहे. उदाहरणार्थ एका विद्यार्थ्याने शि पोलीस शिपाईसाठीच तीन फॉर्म भरले, चार फॉर्म भरले, तर त्याला एकच फॉर्म ठेवावा लागेल, ठीक आहे. त्यानंतर बघा काय होईल, आपण वीस डिसेंबरपर्यंत आपण आलेलो आहे. त्यानंतर बघा, आणखी तुम्हाला पंधरा दिवस मिळणार. कसे म्हणजे ते अर्ज छाननी करतील आणि पंधरा दिवसानंतर म्हणजे तुम्ही जवळपास डिसेंबरच्या वीस म्हणजे जानेवारीच्या पाचपर्यंत आलेले आहे, ठीक आहे. आपण हा जो कार्यक्रम आहे निवडणुकीचा कार्य कार्यक्रम सोडला तर एक एक्सपेक्टेड तुम्हाला तारीखसुद्धा सांगतोय मी की कशी तारीख येऊ शकते, ठीक आहे. आणखी जर पाच दिवस जानेवारीच्या आपण पाच तारखेपर्यंत आलो, ठीक आहे, आणि पाच तारखेनंतर तुम्हाला जवळपास शंभर टक्के हॉल तिकीट काढण्यात येईल, ठीक आहे. आणि तुमचं ग्राउंड हे दहा जानेवारीच्या आसपास सुरू होऊ शकते. तर बघा, निवडणूक आणि जो भरतीचा कार्यक्रम आहे तो जवळपास सारखाच येणार आहे, म्हणून तुम्हाला निवडणुकीचा एवढा काही परिणाम होणार नाही आहे. तुम्हाला जवळपास माझ्या अंदाजे यानुसारसुद्धा तुम्हाला जानेवारीत तुमचं ग्राउंड होऊ शकते आणि माझ्या अंदाजानुसारसुद्धा तुमचं ग्राउंड जानेवारीत होऊ शकते. पण पोलीस भरती ही एक खूप फास्ट प्रोसेस करत असतात, कारण की याला मनुष्यबळ लागत असतो. म्हणून जे छोटे छोटे जिल्हे आहे जिथे पन्नास ते दोनशे किंवा तीनशेच्या दरम्यान जागा आहेत तिथे ग्राउंड हे आठ दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतात. म्हणून ते लवकरात लवकर ग्राउंड घेतील आणि त्यानुसार ते नियोजन आखतील. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्राउंड हे डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान केव्हाही होऊ शकते. म्हणजे डिसेंबरपासून तर जानेवारीपर्यंत तुमचं ग्राउंड होऊ शकते. ठीक आहे. जर यापुढे लांबलं तर तुमचा फायदाच होणार आहे. पण माझ्या मते तुम्ही तयारीत राहावं की डिसेंबरमध्ये आपलं ग्राउंड होणार आहे आणि तुमचा फायदा होणार आहे जर तुम्ही डिसेंबरच्या नुसार ग्राउंडची तयारी केली तर. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.